सर्व सातारकरांना आणि जिल्ह्यातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करू इच्छितो की जिथं जिथं नगरपालिकेच्या निवडणुका चालल्या त्या त्या ठिकाणी सर्व मतदारांनी आपला लोकशाहीतला मतदानाचा अधिकार जो आहे तो आपलं कर्तव्य म्हणून बजवावा आणि जे आपल्याला योग्य व्हा, म्हणजे मी काय असं हे नाही का, पण जे हे पण मतदान करावं सगळ्यांनी, ही माझी पहिली सर्व जिल्ह्यातल्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे. दुसरं, साताऱ्यामध्ये आमचे शंभर टक्के आमचे भाजपचे सर्व उमेदवार विजयी होतील, अध्यक्षपदाचे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील ह्याची आम्हाला खात्री आहे. कारण प्रचार आम्ही एकतर उमेदवार देताना विचार करून आम्ही सर्वांनी दिले, दुसरं म्हणजे त्यात काही उमेदवार आमचे बिनविरोधसुद्धा झाले. त्याच्यानंतर प्रचार पण आम्ही अतिशय सर्व उमेदवार आणि सगळ्यांनी मिळून आम्ही पदाधिकारी सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळ्यांनी मिळून अतिशय ताकदीनं केला आणि सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि विकास कामाची जी काही आपण कामं केलीत ती पण लोकांपुढे आहेत आणि जे आपण सातारसाठी करणार आहे राज्य सरकारच्या माध्यमातनं, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं किंवा केंद्रातनं सुद्धा उदयनराजेंच्या माध्यमातनं जे आपण काम करू इच्छितो हे सगळं आम्ही सातारकरांपुढं मांडलं आणि शंभर टक्के या सर्व याला सातारकर आम्हाला साथ देणार ही आम्हाला खात्री आहे.
बाबा, नागपूर खंडपीठानं जो आता निकाल दिलेला आहे, यामध्ये सर्व निकाल एकत्र जाहीर करण्याचं यामध्ये सूचना आहेत, त्याबाबत काय?
आता कसं आहे, कोर्टाच्या निकालावर आपण बोलू शकत नाही, पण नक्कीच हे थोडं निकाल आत्ता म्हणजे आता आपल्या जिल्ह्यातल्या दोन नगरपालिकेंचं पुढं ढकलणं, निकाल पुढं ढकलणं हे जरा लोकांमध्ये त्याच्यामुळं अस्वस्थता निर्माण होती आहे, ही वस्तुस्थिती आहे. शेवटी कोर्टाचा निर्णय तो आपण मान्य केला पाहिजे. पण माझं पण मतदार म्हणून जर विचारलं तुम्ही तर माझं मत आहे की बा असे प्रकार नाही झाले पाहिजे. एकदा ती प्रोसेस सुरू झाली तर ती प्रोसेस ठरल्याप्रमाणे पूर्ण झाली पाहिजे. आणि या बाबतीमध्ये कोर्टानं, निवडणूक आयोगानं पण खरं म्हणजे उमेदवारांचा, मतदारांचा, सगळ्यांचा विचार केला पाहिजे असे कुठलेही निकाल देताना.
बंडखोरीबाबत आता आपले सगळेच निष्ठावंत कार्यकर्ते दोन्ही बाजूचे आहेत.
आहे आता बंडखोरी झाली आहे. आमचेच जे इच्छुक भाजपकडे होते तेच आमच्या उमेदवारांच्या विरोधात उभे राहिलेत. पण शेवटी कसं आहे की आता सगळ्यांना तर काय आपण उमेदवारी देऊ शकत नाही. शेवटी अधिकृत उमेदवार आपले जे आहेत ते आपण निर्णय करून पुढे जायला लागतं, तसे निर्णय आपण केले. आता बंडखोरी जे आहे काहींना आम्ही प्रयत्न केला किंवा ते थांबतील कसे आपल्या, काही जण थांबले सुद्धा, काही जणांना आता लढायचंच होतं त्यामुळे आता त्यांनी उमेदवार ठेवलेत. पण त्यांना आता मला काय टोकाचं बोलायचं नाही, पण मतदारांचा जो कौल आहे तो शंभर टक्के भाजपच्या बाजूने आहे आणि आता ज्यांनी बंडखोरी केली आहे त्यांना पण म्हणजे त्यांची जागा काय आहे ते नक्की दिसेल.
महाराज उदयनराजे कुठेही प्रचारात दिसले नाहीत, त्यामुळं साताऱ्यात वेगवेगळ्या चर्चा
सातारा शहर आणि
असं काय असं काय नाही असं काय नाही.
सुरू झाल्यात की उदयनराजे नाराज असल्याच्या.
आता आता इथं किशोर शिंदे आहेत, त्यांच्या मंडळी आपल्या या प्रभागातनं इथं मी राहतो तिथल्या उमेदवार आहेत आणि आम्ही सगळ्यांनी त्यांचा प्रचार केला आहे. म्हणजे कुणी त्यांच्या म्हणजे जे आपण थोडं गटातटाचं म्हणतो, कुणी वेगळी भूमिका कुठल्याही उमेदवाराच्या बाबतीत घेतलेली नाही. स्वतः उदयनराजेंनी पण कुठेही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सोडून इतर काही करावं किंवा इतर काही हे करावं असं त्यांनी पण कुठं वक्तव्य केलेलं नाही किंवा पक्षाच्या विरोधात ते पण कुठं काय बोलले नाहीत. आता कसं आहे, जे अपक्ष उभे राहिले त्यांना शेवटी तर्कवितर्क निर्माण करून मतं कशी मिळवता येतील हा प्रयत्न तर त्यांचा राहणारच की बाबा त्यातनं आपला फायदा कसा होतोय, पण तसं काय होणार नाही. सर्व उदयनराजेंची जो जी गटाची जी सगळेच आम्ही भाजप म्हणून एकत्र होतो, एकत्र प्रचार केलाय, सर्व उमेदवारांचा आम्ही एकत्र प्रचार केलाय आणि पूर्ण ताकदीनं आम्ही आमच्या उमेदवारांना
जिल्ह्यामध्ये
बाबा काही दिवसापासून
निवडू.
भाजपला किती यश मिळेल?
ब- काही दिवसापासून दोन्हीकडे पण.
आम्हाला वाटतंय चांगलं यश मिळेल. म्हणजे माझ्या ह्यानं पाच ते सहा नगरपालिकांमध्ये तरी भारतीय जनता पार्टी यशस्वी होईल. काही ठिकाणी आम्ही स्थानिक आघाड्यांबरोबर गेलोय, तिथंसुद्धा आम्हाला चांगलं यश मिळेल असा आमचा अंदाज आहे.
<laughs> मग बंडखोरी करून हे जे पाखरं उडून गेलेले आहेत त्यांना परत साथ घालणार का तुम्ही काय?
नाही, आता साथ घालणार का हा विषय आता आजच्या घडीला तर म्हणजे त्याच्यावर उत्तर नाही देऊ शकत. पण शेवटी कसं आहे, व निर्णय झाला, आता ठीक आहे, सगळ्यांना संधी पाहिजे, प्रत्येकाची इच्छा असते किंवा मी उमेदवारी मागितली मला न्याय मिळावा किंवा मला उमेदवारी मिळावी. पण शेवटी आपल्याला एक म्हणजे काय म्हणायचं, एक प्रभागाचा पूर्ण सेन्स येऊन निर्णय करायला लागतो आणि त्याप्रमाणे निर्णय केला. आता काय होतं, रिझर्वेशनच्या ह्याच्यामुळं काही लोकांना वाटतं की बा आत्ता संधी आली आहे की परत येणार नाही, पुढं काय रिझर्वेशन पडेल, पाच वर्षानंतर काय परिस्थिती असेल. त्यामुळे काही लोकांचे असे की बा आत्ता जर आपण लढलो नाही तर आपल्याला परत चान्स मिळणार नाही, असे पण काहींचे समज असते. असं पण नाही असं. आता शेवटी आपण काय प्रत्येकाला काही मारून मुटकून असं काही करू शकत नाही, म्हणजे ते लोकशाहीमध्ये ते शक्यच नाही. परंतु शेवटी बंडखोरांनी वेगळा मार्ग धरलाय. पण मला खात्री आहे की आज साताऱ्यातलं जे काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही केलं आहे आणि पुढं जे करणार आहे त्याला बघूनच सातारकर मतदान करतील, विकासाला मतदान करतील. शेवटी एक एक लक्षात घ्या, बंडखोरांचा म्हणजे आता समजा काही शेवटी त्यांची फरफटच होती, म्हणजे त्यांना जो कोणी येईल सत्तेमध्ये येईल त्याच्या मागं त्यांना पर्याय नाही म्हणून जायला लागतं. त्यामुळे बंडखोरांच्या माध्यमातून प्रभागातलं काम पण चांगल्या पद्धतीनं होऊ शकत नाही, त्या प्रभागाचं पण नुकसान. असं जर बंडखोरांना आपण साथ दिली तर प्रभागाचं पण नुकसान होतं. त्यामुळं कोणी साथ देणार तर नाहीच, पण शेवटी आम्ही पक्ष म्हणून लढतोय. आज आम्हाला पक्षाची चौकट आहे, आज आमच्या मागं पक्ष नेतृत्व आहे की ज्यांच्या माध्यमातून आम्ही जे बोलतोय आम्ही करणार आहे ते आम्ही कुठनं आणणार. आज मी आता जे स्टेडियमचं बोललो, मी आता कॉन्क्रीट रोडचं बोललो, ह्या गोष्टी आम्ही कुठनं आणणार? शेवटी आम्ही राज्य सरकारकडनं, आज राज्य सरकारकडनं आणायचं म्हटलं तर आज मुख्यमंत्री आमच्या मागे आहेत, आज भाजपचे आहे. त्यामुळं ह्याचा विचार मतदारांनी केला पाहिजे आणि नक्की मतदार करतील किंवा शेवटी हे सगळं जे करायचं आहे ह्याला लागणारा पैसा जो आहे, निधी जो आहे, ह्याला लागणारे जे फंड्स आहेत हे येणार आहेत कुठनं सातारसाठी? तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारशिवाय आपल्याला पर्याय नाही, त्याशिवाय फंड्स आपल्याला येऊ शकत नाही. ती होत म्हणून आज हे भाजपचं आम्ही चेन जी आहे ती आम्हाला तयार करायची
बाबा बाबा एक शे- एक शेवटचा प्रश्न आहे की
बा पन्नास पैकी पंचेचाळीस उमेदवार हे अपक्ष उमेदवार आहेत दोन्ही राजांचे. त्यामुळं अ, या ठिकाणी भाजपच्या जे उमेदवार आहेत त्यांना अ, काही त्रास होईल का, दगाफटका होईल का?
नाही. तुम्ही बघा आता शहरामधलं वातावरण बघा, तुम्ही पण सगळे पत्रकार बंधू फिरताय सगळीकडे प्रभागात, कुठेही असं दगाफटका होईल असं वातावरण नाही. थोडं किंचित इकडं तिकडं काही स्थानिक ह्याच्यामुळं चालू असतं एकामेकातलं, पण असं कुठेही उमेदवारांना दगाफटका होईल असं नाही. एखाद्या वेळेस आमच्या आमच्या एखाद्या उमेदवाराचं मताधिक्य कमी जास्त होईल, पण भाजपच्या चिन्हावर असल्यामुळं मला खात्री आहे की भाजपचा जो मतदार आहे तो शंभर टक्के सर्व उमेदवारांना साथ देईल.
विरोधकांनी अं, अशा ह्या नाराजांनाच अं, साथ घालून मतं मागण्याचा प्रयत्न केला त्यांना, म्हणजे अं,
हं.
पण आता विरोधकांचं मध्ये काय अर्थ आहे म्हणजे मला कळत नाही.
हे केलं.
म्हणजे एकतर सुवर्णाताई आपण आता प्रमुख विरोधक म्हणून चालू, आता सुवर्णाताई भाजपमध्ये होत्या, त्यांनी उमेदवारी मागितली नाही दिली मग तिकडं उभा राहिल्या. आता त्या स्वतःच भाषणात म्हणतात की मला भाजपनं राज्यापर्यंत नेलं होतं, मग तुम्हाला एवढं भाजपनं ताकद दिली तर मग भाजप सोडली का? म्हणजे थोडक्यात एका खुर्चीसाठी एका पदासाठी तुम्ही पक्ष सोडून गेला, ज्या पक्षानं तुम्हाला राज्यापर्यंत नेलं. आज त्या सांगतात की गांधी मैदानावर त्या बोलत की मी गडकरी साहेबांशी बोलते, मी फडणवीस साहेबांशी बोलते, मी मंत्री असून पण मला अजून भीती वाटते डायरेक्ट फोन लावायची. आता तुम्हाला जर पक्षाने एवढं वर नेलं तर मग तुम्ही पार्टी का सोडली? तुम्हाला जर पक्षाने एवढी ताकद देऊन वर नेलं होतं मग सोडायचं काय कारण होतं? अजून कुठं पण संधी मिळाली असती. शेवटी नगरसेवक पद आणि नगराध्यक्ष पद ही काही शेवटची संधी आहे का जगातली? वेगळ्या वेगळ्या संधी येत राहतात. काम जो काम करणार आहे त्याला इथं ना तिथं कुठं ना काम करण्यासाठी त्यांनी जो निर्णय घेतला तो फक्त पद आणि सत्ता.
ते वैभवचं डोकं, वैभव डोकं
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे माझं काही ताईंना अजून पण माझं ताईंना हे नाही किंवा ताईंबद्दल माझं मत नाही, पण ताईंच्या प्रगतीमधला जो अडसर आहे तो पुढचं नाव आहे नरेंद्र पाटील.
कारण हा सगळ्यात मोठा ताईंच्या प्रगतीतला अडसर आहे. कारण सातारची नगरपालिका जर नरेंद्र पाटील तिथं जाऊन बसायला लागले तर पत्रकारांना पण तिथं टोल चालू होईल, हे पत्रकारांनी पण लक्षात ठेवा.
महाराज मेढा असेल, रहिमतपूर असेल आणि त्याचबरोबर सातारा, काही ठिकाणी तुम्ही स्वतः लक्ष घातलं होतं. काय राहील बलाबल, कसं वाटतंय इकडं?
हे सातारा मेढा तर आम्हाला खात्री आहे की आम्ही फुल मेजॉरिटी इथं घेऊ. नगराध्यक्षपदाचे उमेदवार पण आमचे चांगल्या मताधिक्याने होतील. आज रहिमतपूरला मी प्रचाराला गेलो होतो, मी वाईला प्रचाराला गेलो होतो, तिथंसुद्धा परिस्थिती नक्कीच चांगली आहे. वाईमध्ये सुद्धा आमची अपेक्षा आहे किंवा आम्ही जे नियोजन केलं त्याप्रमाणे अध्यक्षपदाचे आमचे उमेदवार जे आहेत अनिल सावंत हे तिथंसुद्धा स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे तिथंसुद्धा आम्हाला वाईमध्ये चांगली आमची कामगिरी राहील याची आम्हाला खात्री आहे. कराड वगैरे हे जे आहे ते अतुल बाबांच्या नेतृत्वाखाली कराड आणि मलकापूर इथंसुद्धा आम्ही शंभर टक्के यशस्वी होऊ. बाकी राहिलं म्हसवड, तिथं तर गोरेसाहेब स्वतः आहेत, त्यांचा मतदारसंघ आहे, त्यामुळं तिथं कुठली अडचण येईल असं मला वाटत नाही. महाबळेश्वरला गेल्या वेळेला आम्ही कुठंच नव्हतो भाजप म्हणून, पण यावेळेला आम्ही चार जागा तिथं स्थानिक आघाडीबरोबर हे करून स्थानिक आघाडीबरोबर आम्ही करून तिथल्या लढवतोय, तिथंसुद्धा आम्हाला चांगली साथ मिळेल.
नाही तुम्हाला.
तिथं काही शिवसेनेनं जरी पॅनेल केलं असलं तिथलं त्यांचं, तरी स्थानिक सगळे शिवसेनेतले काही बंड म्हणजे हे जे तिथल्या नेतृत्वावर स्थानिक नेतृत्वावर नाराज आहेत ते आणि डी एम बावळेकर वगैरे असे मिळून आम्ही तिथं तिथं सुद्धा आम्हाला चांगलं यश मिळेल. म्हणजे आम्ही प्रयत्न हाच केला आहे की प्रत्येक ठिकाणी भाजपचं चिन्ह गेलं पाहिजे. आज महाबळेश्वरला नव्हतं, पाचगणीत नव्हतं, आज आम्ही तिथं ठीक आहे चार पाच उमेदवार तरी आम्ही तिथं आघाडीबरोबर मिळून आम्ही उभे करू शकलो आणि आमचं चिन्ह तरी तिथं आज भाजपचं आमचं तिथं गेलं आणि त्यातले पण उमेदवार आमचे निवडून नक्की येते.
हो, घ्या, चला रोल आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी Lakshya Marathi news channel subscribe करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.